सत्य, प्रश्न आणि सर्वसामान्य जनतेचा आवाज म्हणजे लोकशाही माझा SP news India आणि मी संभाजी पगार.
नमस्कार, मी संभाजी पगार आणि तुम्ही पाहत आहात लोकशाही माझा SP news India. आज आपण बोलणार आहोत त्या नावाबद्दल जिचं सामाजिक कार्य म्हणजे जनतेसाठीचं ध्येय आणि जनतेसाठीचं प्रेम, सौ निवेदिता स्वप्नील देवरे. झोडगे गटातून जिल्हा परिषद निवडणुकीच्या मैदानात उतरत आहेत सौ निवेदिता स्वप्नील देवरे. BA BEd शिक्षण घेतलेली, पण समाजकारणाचं खरं शिक्षण घेतलंय जनतेच्या सेवेतून आणि आपल्या पतींकडून, श्री स्वप्नील रमेश देवरे यांच्याकडून. स्वप्नील देवरे हे नाव म्हणजे प्रामाणिकपणाचं प्रतीक आणि कार्यकर्त्यांसाठी प्रेरणास्थान. खडकी, दहिकुटे, मानके आणि टोकडे या गावांपुरतं नाही तर संपूर्ण तालुक्यात आदर्श सरपंच म्हणून ओळखलं जाणारं नाव. शेतकऱ्यांना बांधापर्यंत रस्ता देण्याचं मोठं आणि ऐतिहासिक काम त्यांनी करून दाखवलं. जनतेच्या सुखदुःखात नेहमी धावून जाणारा आणि तरुणांच्या गळ्यातील ताईत ठरलेला स्वप्नील दादा देवरे. जेव्हा अडचणींचे ढग दाटतात तेव्हा जनतेला छत्रछाया देण्यासाठी स्वप्नील दादा पुढे उभे राहतात. कोणाचं दवाखान्यात काम अडलं तर दादा दारावर हजर. अतिवृष्टीने संसार उद्ध्वस्त झाला तर दादा आधार देण्यासाठी सज्ज. आदिवासी बांधवांचे झोपडे जळाले तर दादा मदतीसाठी पुढे. दुष्काळ आलं तरी गावात आशेचा किरण बनून स्वप्नील दादा पोहोचतात. हा आहे तो नेता जो फक्त बोलत नाही तर काम करून दाखवतो. सैनिक मित्र म्हणून प्रत्येक आर्मी सैनिकात त्यांची ओळख खास. कुणी आर्मीमध्ये भरती झालं की त्यांच्या घरी जाऊन सन्मान करणारा हा दादा. कुणी स्पर्धा परीक्षेत यश मिळवलं की आनंद साजरा करणारा हा नेता. जनतेच्या आनंदात सहभागी होणारा आणि दुःखात आधार देणारा हा आहे जनतेचा नेता, हा आहे जनतेचा दादा. जो स्वतःसाठी नाही तर समाजासाठी जगतो त्यालाच जनता खरा नेता म्हणते. आज त्या समाजाभिमुख विचारांची वाट चालत आहेत सौ निवेदिता स्वप्नील देवरे. स्वप्नील दादांच्या प्रेरणेने आणि जनतेच्या विश्वासाने झोडगे गटातून जिल्हा परिषद निवडणुकीत उतरल्या आहेत. ही निवडणूक नाही, ही जनतेची चळवळ आहे. ही लढाई नाही, हा विश्वासाचा प्रवास आहे. ही उमेदवारी नाही, हा समाजासाठीचा प्रण आहे. गेल्या अनेक वर्षांपासून स्वप्नील दादा यांनी आपल्या बजाज शोरूमच्या व्यवसायातून आणि समाजसेवेतून समाजात विश्वासाचं नातं बांधलं आहे. त्यांच्या कामामुळे आज प्रत्येकाच्या मनात एकच आवाज आहे, दादा आमच्यासाठी आहे आणि आम्ही दादांसाठी आहोत. जनतेचा विश्वास, त्यांचा आत्मविश्वास आणि विकासाची शपथ घेऊन सौ निवेदिता स्वप्नील देवरे झोडगे गटातून जिल्हा परिषद निवडणूक लढवायला सज्ज आहेत. समाजासाठी झटणाऱ्या हातांची ताकद जनता ओळखते आणि म्हणूनच या निवडणुकीत पुन्हा एकदा इतिहास घडवायला तयार आहे सौ निवेदिता स्वप्नील देवरे. ही होती खास बातमी लोकशाही माझा SP news इंडियावरून. मी संभाजी पगार. जय लोकशाही, जय महाराष्ट्र.